मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता Malvihir, Chetnanagar, Khamgaon road. Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik School, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. City News, वसा जनसेवेचा. बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये झालेल्या कोट्यावधी रुपयांच्या भ्रष्टाचारासंदर्भात आजवर विविध प्रकारच्या चौकशी समिती नेमण्यात आल्या. या समित्यांनी येथे येऊन चौकशी केली, परंतु या चौकशीतून आजवर काहीही निष्पन्न झालं नाही. त्यामुळे वारंवार नियुक्त होणाऱ्या या चौकशी समित्या आता केवळ पांढरा हत्ती बनल्या की काय, असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. चौकशी समित्या केवळ चौकशी लांबवण्यासाठी आणि भ्रष्टाचारांना वाचवण्यासाठीच बनत असल्याचा आरोप या प्रकरणी तक्रार करणारे सामाजिक कार्यकर्ते करू लागलेत. येथील जिल्हा रुग्णालयात गेल्या अनेक वर्षांमध्ये प्रचंड असा भ्रष्टाचार झालाय. या भ्रष्टाचारास आतापर्यंत अनेक अधिकाऱ्यांनी आपले हात धुवून घेण्याचा प्रयत्न केलाय. अनेक अधिकाऱ्यांनी या भ्रष्टाचारातून अवैध चलअचल संपत्ती देखील आपल्या नातेवाईकांच्या नावावर करून घेतली आहे. हा भ्रष्टाचार आजरोसपणे सुरू होता, परंतु कारवाई कोणावरही होत नव्हती. भ्रष्टाचाराची माहिती ही खालपासून वरपर्यंत पोहोचली होती, मात्र वारंवार वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून या भ्रष्टाचाराकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष करण्यात आलंय. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचालनने सर्वप्रथम या भ्रष्टाचाराला वाचा फोडल्यानंतर मग शासन आणि प्रशासन खडबडून जागं झालंय. यानंतर बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी या प्रकरणी एक लक्षवेधी थेट विधानसभेत उपस्थित केली. त्यांनी जिल्हा रुग्णालयात औषधी आणि साहित्य उपकरणांच्या खरेदीत नव्याण्णव कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला. त्यानंतर भाजपचे नेते विनोद वाघ यांनीही या प्रकरणी तब्बल दोनशे कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला होता. अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनीही या भ्रष्टाचारासंबंधी अनेक प्रकारच्या तक्रारी केल्या होत्या. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनचा सातत्यानं पाठपुरावा आणि विधानसभेत लागलेली लक्षवेधी यामुळे मुंबईपासून ते अकोल्यापर्यंत आरोग्य विभागाची झोप उडाली. यानंतर एक दोनदा नव्हे तर तीन वेळा विविध प्रकारच्या चौकशी समिती या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी गठीत करण्यात आल्या. या चौकशी समित्यांचे प्रतिनिधी बुलढाण्यात आले आणि त्यांनी या ठिकाणी अधिकाऱ्यांची चौकशी केली, काही कागदपत्रेही जप्त केली. यामध्ये अकोला उपसंचालक कार्यालयातील एक समिती या ठिकाणी चौकशी करून गेली. त्यानंतर पुण्याहून कुटुंब कल्याण आयुक्त कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचे एक पथक या ठिकाणी चौकशी करून गेले. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या ठिकाणी चौकशी समिती येते, चौकशी समितीचे सदस्य काहीतरी माहिती घेतात, कागदपत्रे घेऊन जातात. पत्रकार जेव्हा या संदर्भात चौकशी समितीतील अधिकाऱ्यांना विचारणा करतात तेव्हा त्यांना कसलीही माहिती दिली जात नाही.
केवळ चौकशी सुरू आहे आणि लवकरच या संदर्भातील अहवाल दिला जाईल असे थातुरमातुर उत्तर दिलं जातं. मात्र एकदा चौकशी समिती तेथून निघून गेली की त्यानंतर त्या चौकशीचं काय झालं, त्याच्या अहवालाचं काय झालं, त्या अहवालात कोणाकोणावर ताशेरे ओढण्यात आले, अहवालात कोण कोण थेट दोषी आहेत, दोषींवर कोणत्या कारवाईची शिफारस करण्यात आली, या कशाचीही माहिती ना पत्रकारांना मिळते ना सामान्य जनतेला. याचाच अर्थ स्पष्ट आहे की या चौकशी समित्या केवळ चौकशी आणि कारवाई रेंगाळण्यासाठी बनवल्या जातात, कारण कोणाही भ्रष्टाचारी अधिकाऱ्यावर या संदर्भात कोणतीही कारवाई होत नाही. यावरून चौकशी समित्या देखील या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी मॅनेज केल्या की काय असा प्रश्न तक्रारकर्ते उपस्थित करू लागलेत. या संदर्भात दोन दिवसांपूर्वी अकोल्याचे आरोग्य उपसंचालक भंडारे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी कानावर हात ठेवले आणि आता राज्यस्तरीय चौकशी समितीच आपला अंतिम अहवाल देईल आणि त्यावरच तेच काय तो निर्णय घेतील असे उडवाउडीची उत्तरं दिली. कारण खुद्द अकोला उपसंचालक कार्यालयाच्या पथकानं देखील या भ्रष्टाचाराची चौकशी केली, त्यात नेमके काय तथ्य आढळले हे तर भंडारे साहेबच सांगू शकतील. मात्र त्यांनी हे सांगण्यास पूर्णपणे टाळाटाळ केली आहे. यावरून स्पष्ट आहे की आरोग्य खात्यातील वरिष्ठ अधिकारी हे भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतायत. खरे तर हा घोटाळा शेकडो कोटींचा आहे, त्यामुळे या घोटाळ्यातील आरोपी हे चांगलेच गब्बर झालेत. त्यांनी या चौकशी समित्यांचे अहवाल नसत्या खटापटी करून आजवर उघड होऊन दिलेले नसण्याची दाट शक्यता आहे. परंतु आरोग्य विभागाचे वरिष्ठ अधिकारी देखील जी अक्षम्य टाळाटाळ करत आहेत ती बाब खूपच गंभीर आहे. अशानं आरोग्य विभागातील हा भ्रष्टाचार कधीच चव्हाट्यावर येणार नाही आणि भ्रष्टाचारी हे राजरोसपणे भ्रष्टाचार करीत राहील. आरोग्य विभागाचे अधिकारी भ्रष्टाचारांवर कारवाई करण्यास टाळाटाळ करत असले तरी मात्र दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज याकडे कधीही दुर्लक्ष होऊ देणार नाही. भ्रष्टाचारांविरोधात कणखरपणे दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सातत्यानं लढत राहणार, यात काही शंका नाही. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.